हेलो गाइस, तो आज हम बनाने वाले हैं पिज्जा. तो मैं आपको दिखाती हूँ पिज्जा के लिए जो जो लगता है वो. ये है चीज,
मोझरेला चीज.
ये पनीर, प्याज, शिमला मिर्च, ये base, dark soya sauce, red chilli sauce और ये मेयोनीज और ये
पिझ्झा सॉस.
पिझ्झा सॉस और ये बटर और ये चिली फ्लेक्स, ऑर्गेनो और ये अमूल बटर. हे गाइस, तो आज हम बनाने वाले हैं पिज्जा. तो ये मैंने बेस को लगा दिए बटर, अमूल.
ये वाला बटर क्या? अमूल बटर.
तर हे आपण सॉस बनवलं, त्यात red chilli sauce, pizza sauce आणि mayonnaise and sauce, Tomato sauce.
Tomato sauce.
याला मिक्स करून हा एक सॉस बनवलाय. हे बघा.
मी पिझ्झा बेसला लावतीये.
तर आता पिझ्झा बेसला लाव. आता आपण चीज टाकायचं मोझरेला. इथे आपण पिझ्झावरती चीज टाकले. आता आपण ऑरिगॅनो टाकायचं.
हे काय आता?
ऑरिगॅनो.
इतकं नको.
Chilli flakes, spice.
Paneer.
इथे आपण गरम केलेलं पनीर आपला पिझ्झावरती टाकूया.
पनीर लांब लांब ठेव.
तिथे टू पीसेस झाले. इथे आपण टाकले शिमला मिरची आणि कांदा आपल्या पिझ्झावरती. असं सुरी सोबत मस्त. दाखवू नको प्लेट. दादा.